नमस्कार, Everything Elderly आपले स्वागत आहे. आज आपण भारतातील वृद्ध लोकसंख्येचा परिचय या व्हिडिओमध्ये इंडिया एजिंग रिपोर्ट 2023 मधून मिळालेल्या आकडेवारी आणि विश्लेषणांच्या आधारे भारतातील वृद्ध लोकसंख्येची वाढ, त्याचे सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक परिणाम यावर सखोल प्रकाश टाकणार आहोत. हा अहवाल International Institute for Population Sciences आणि युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन फंड यांच्या सहकार्याने तयार करण्यात आला आहे आणि तो आपल्याला वृद्धांच्या गरजा व त्यांना दिल्या जाणाऱ्या धोरणात्मक उपाययोजनांची जाणीव करून देतो. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशांसाठी आहे. अधिक माहितीसाठी कृपया UNFPA India या वेबसाईटचा संदर्भ घ्या. चला तर मग या महत्त्वपूर्ण विषयाचा शोध घेऊया. भारताची वृद्ध लोकसंख्या वाढण्याची कारणे. भारतामध्ये वृद्ध लोकसंख्येची वाढ खालील मुख्य कारणांमुळे होत आहे. कमी जन्मदर व सुधारित मृत्यूदर. आधुनिक आरोग्य सेवा, पोषण आणि वैद्यकीय प्रगतीमुळे लोकांचे आयुष्य वाढले आहे, ज्यामुळे वयोमानानुसार वृद्धांची टक्केवारी वाढली आहे. जीवनशैलीतील बदल व चांगल्या आरोग्य सेवा यामुळे सरासरी आयुर्मान वाढले आहे. भारताची वृद्ध लोकसंख्या वाढ. भारत देश आता लोकसंख्याशास्त्रीय बदलाचा अनुभव घेत आहे. 2022मध्ये अंदाजे 149 दशलक्ष लोक 60 वर्षांवरील होते आणि इंडिया एजिंग रिपोर्ट 2023 नुसार या वृद्ध लोकसंख्येत वाढ होऊन 2050मध्ये ही संख्या सुमारे 347 दशलक्षांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. याशिवाय 2022मधील वृद्धांची टक्केवारी सुमारे 10.5% होती, जी 2050मध्ये 20.8% पर्यंत वाढेल. जागतिक संदर्भ, ग्लोबल एजिंग ट्रेंड. जागतिक पातळीवर देखील आपल्याला वृद्धत्वाचा समान ट्रेंड दिसतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार 2022मध्ये 60 वर्षांवरील लोकांची संख्या 1.1 अब्ज होती आणि 2050 पर्यंत ती दुप्पट होऊन 2.1 अब्जपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. या वृद्धत्वाच्या प्रवाहामुळे सामाजिक, आर्थिक आणि आरोग्याच्या क्षेत्रात नवीन आव्हाने आणि संधी निर्माण होत आहेत. भारताची आकडेवारी, सध्याची आणि अनुमानित वृद्ध लोकसंख्या. भारतामध्ये वृद्ध लोकसंख्येची टक्केवारी 2021मध्ये सुमारे 10.1% होती, जी 2031मध्ये अंदाजे 14.9% पर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. आणखी महत्त्वाचे म्हणजे 2050मध्ये प्रत्येक पाचपैकी एक भारतीय 60 वर्षांवरील होण्याची शक्यता आहे. या आकडेवारीवरून आपल्या देशातील लोकसंख्याशास्त्रीय बदल स्पष्ट दिसतात आणि त्यावर धोरणात्मक नियोजन करण्याची अत्यंत गरज निर्माण होते. सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यावर परिणाम. वृद्ध लोकसंख्येचे परिणाम दूरगामी आणि बहुआयामी आहेत. सामाजिकदृष्ट्या वृद्ध व्यक्ती एकटेपणा आणि शोषणाच्या समस्यांशी झगडत आहेत. आर्थिकदृष्ट्या वृद्धांसाठी आर्थिक सुरक्षितता आणि उत्पन्नाच्या स्रोतांची खात्री करणे आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत दीर्घकालीन आजारांची काळजी, आरोग्यसेवा पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा आणि वृद्धांच्या दैनंदिन जीवनासाठी उपयुक्त सेवा पुरवणे हे महत्त्वाचे मुद्दे आहेत.
धोरणाचे महत्त्व, धोरण आणि कार्यक्रमांची गरज. या वाढत्या आव्हानांना तोंड देण्यासाठी मजबूत धोरणे आणि सर्वसमावेशक कार्यक्रमांची गरज आहे. इंडिया एजिंग रिपोर्ट 2023 मधून हे सिद्ध होते की वृद्धांसाठी सामाजिक सुरक्षा, आरोग्यसेवा सुधारणा आणि आर्थिक सुरक्षितता यांसारख्या उपाययोजना अंमलात आणणे अत्यंत आवश्यक आहे. या धोरणात्मक उपायांमुळे आपले वृद्ध सदस्य अधिक सन्माननीय, सुरक्षित आणि समाधानी जीवन जगू शकतील. हा व्हिडिओ आपल्या देशातील वृद्ध लोकसंख्येच्या वाढत्या प्रमाणावर, त्याच्याशी निगडीत आव्हानांवर आणि सुधारित धोरणात्मक उपाययोजनांवर प्रकाश टाकतो. आशा आहे की हा अहवाल आणि या व्हिडिओद्वारे आपण सामाजिक, आर्थिक आणि आरोग्य क्षेत्रातील महत्त्वाच्या मुद्द्यांची जाणीव वाढवू शकू.